स्पेलिंग बी सारख्या उपक्रमातून इंग्रजी विषयी आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये असलेली भीती दूर होऊन गोडी निर्माण झाल्यास निश्चितपणे इंग्रजी विषयावर भविष्यात प्रभुत्व मिळवतील, असे प्रतिपादन तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी अल्पा देशमुख यांनी प्रबोधन विद्यालय अंबाठा येथे स्पेलिंग बी स्पर्धेप्रसंगी केले. यावेळी व्यासपीठावर गटविकास अधिकारी महेश पोद्दार, उपशिक्षणाधिकारी धनंजय कोळी, गट शिक्षणाधिकारी अल्पा देशमुख, शालेय पोषण आहार अधीक्षक पी यू पाटील, विस्तार अधिकारी बाबूराव महाले, भाऊसाहेब सरक, नरेंद्र कचवे, प्रमिला शेंडगे, दिलीप नाईकवाडे, डॉक्टर नेहा शिरोडे आदी उपस्थित होते. देशमुख म्हणाल्या, सुरगाणासारख्या अतिदुर्गम भागात इंग्रजी भाषेबाबत पालक अनभिज्ञ असतात. अशा उपक्रमातून तालुक्यात स्पेलिंग बी सारख्या स्पर्धेमुळे इंग्रजीबद्दल एक सकारात्मक वातावरण तयार झाले असून विद्यार्थ्यांना इंग्रजीची अतिरिक्त गोडी निर्माण झाली. सुरगाण्यात स्पेलिंग बी स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. तालुक्यातील तेवीस केंद्रातील चारशे छत्तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयाची गोडी निर्माण व्हावी व इंग्रजीवर प्रभुत्व मिळवून त्यांनी जगाच्या स्पर्धेत टिकावे या उद्देशाने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जिल्ह्यात एकाच वेळेस स्पेलिंग बी स्पर्धा संपन्न झाली. तर स्पर्धेची Asia and India book of रेकॉर्डमध्ये नोंद होणार असल्याने विद्यार्थी, शिक्षक व पालकांमध्ये एक वेगळा उत्साह पाहायला मिळाला. सदर स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्राध्यापक निलिमा, प्राध्यापक इंद्रसेन यांनी काम पाहिले. एकूण पन्नास शब्दांचे उच्चारण करून विद्यार्थ्यांनी त्यांचे अचूक श्रुतलेखन करणे असे या स्पर्धेचे स्वरूप होते. स्पर्धा यशस्वीतेसाठी सर्व केंद्र प्रमुख, बी आर सी टीम, इंग्रजी विषय तालुका समन्वयक यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन कैलास बागुल सर यांनी केले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.